सध्या खरीप पिकांची काढणी आणि रब्बी हंगामाची पेरणी सुरू आहे. अशावेळी ऑक्टोबरमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार असल्याच्या अंदाजाने शेतकऱ्यांची चिंता वाढवली आहे. मात्र सुप्रसिद्ध हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी याबद्दल एक अतिशय महत्त्वाचा आणि सकारात्मक खुलासा केला आहे. त्यांच्या मते या पावसाने घाबरून जाण्याची गरज नाही, उलट हा पाऊस रब्बी हंगामासाठी वरदान ठरणार आहे. हा नेमका पाऊस कधी पडणार आणि शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यावी हे खालील सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर ऑक्टोबरमधील पाऊस कधी आणि कसा असेल? तर हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात पाऊस प्रामुख्याने 24 ते 28 ऑक्टोबर 2025 या दरम्यान पडेल. या पावसाची महत्त्वाची वैशिष्ट्य अशी असणार आहे की हा पाऊस जोरदार नाही. हा पाऊस सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीसारखा मुसळधार नसेल. बंगालच्या उपसागराचा प्रभाव असेल. बंगालच्या उपसागरात तयार होणाऱ्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे बाष्पयुक्त वारे महाराष्ट्राकडे येतील आणि पाऊस पडेल. हा पाऊस ईशान्य मान्सूनचा एक भाग असून त्याची तीव्रता कमी राहील. खुळे यांनी शेतकऱ्यांना आपली शेतीची कामे जसे काढणी, पेरणी न थांबवता सुरू ठेवण्याचा महत्त्वपूर्ण सल्ला दिला आहे. सरासरीपेक्षा जास्त पाऊस हा शब्द ऐकून शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे, पण खुळे यांनी याचा खरा अर्थ सोप्या भाषेत सांगितला आहे. त्यांनी सांगितलं की ऑक्टोबरची सरासरी कमी. ऑक्टोबर महिन्यात महाराष्ट्रात पावसाची सरासरी म्हणजेच ॲव्हरेज खूप कमी असते. महिन्याच्या पहिल्या 15 दिवसात पाऊस कमी झाला असल्यास उरलेल्या दिवसात थोडा जरी पाऊस पडला तरी तो आकडेवारीनुसार सरासरीपेक्षा जास्त गणला जातो. घाबरण्याचे कारण नाही. याचा अर्थ अतिवृष्टी होणार नाही, तर कमी पावसामुळे भरून निघालेली तूट आहे ही. हा पाऊस कमी तीव्रतेचा असला तरी तो रब्बी पिकांसाठी संजीवनी ठरणार आहे. जमिनीला ओलावा. या पावसाने जमिनीला आवश्यक ओलावा मिळेल, ज्यामुळे रब्बी पेरणीला मदत मिळेल. सिंचनाची बचत होईल. विशेषतः दक्षिण महाराष्ट्रात पडणारा हा पाऊस रब्बी पिकांच्या सुरुवातीच्या सिंचनासाठी पुरेसा ठरेल. कोल्हापूर, सोलापूर, लातूर, नांदेड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 1 ते 3 सेंटीमीटरपर्यंत पाऊस अपेक्षित आहे. याउलट नाशिक, खानदेश आणि छत्रपती संभाजीनगर या भागात पावसाची तीव्रता कमी असेल. यासोबतच खुळे यांनी रब्बी पिकांसाठी आणखी एक अत्यंत दिलासादायक अंदाज व्यक्त केला आहे, जो उत्पादनात वाढ करण्यास मदत करेल.
नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात उत्तरेकडील थंड वाऱ्यांना कमी अडथळा येईल. थंडी वाढणार. यामुळे थंडीचा जोर वाढेल आणि आकाश स्वच्छ राहील. पिकांसाठी पोषक वातावरण. थंडी आणि स्वच्छ हवामान हे दोन्ही घटक रब्बी हंगामातील पिकांच्या, उदाहरणार्थ गहू, हरभरा, चांगल्या वाढीसाठी आणि अधिक उत्पन्नासाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. सरासरी बघितलं तर, थोडक्यात सांगितलं तर, हवामानतज्ज्ञ माणिकराव खुळे यांच्या अंदाजानुसार ऑक्टोबरमधील पाऊस हा शेतकऱ्यांसाठी संकट नसून रब्बी हंगामाची उत्तम तयारी करण्यासाठी एक संधी आहे. त्यामुळे कोणतीही भीती न बाळगता शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामे आत्मविश्वासाने सुरू ठेवावीत. यंदाचा रब्बी हंगाम नक्कीच लाभदायक ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.